माझी बारी थांबवणार नाही ना तुम्ही? मग ठीक आहे, मग टेन्शन not. पाहुणा आहे ना, पाहुण्याचा थोडा तरी मान ठेवायला पाहिजे, बरोबर. आमचं सचिन बुवा, मी पहिल्याच बारीला सांगितलं, माझा दुश्मन नवत वैरी नवत. दुसऱ्याला कमी लेखण्याचा ज्या प्रयत्नात ते वाहत जातात त्याच्याबद्दल आपण भाष्य केलं. यांचा इतिहास आहे, पब्लिक नाही तर आयोजक यांना कार्यक्रम बंद करायला लावतील तेव्हा ते बंद करतात. यांचा इतिहास आहे. जा बाबा एकदासा, जा बाबा एकदासा, हा इतिहास आहे सचिन बुवा. आज माझी फार इच्छा आहे तरी बघा, आल्या टाळ्या, आल्या टाळ्या. मी पाहुणा पाहुणा येडा वाकडा काळा बाहेर असला तरी बघा हाय ना प्रेम, कारण पाहुण्यातले बघा खोटा आणता येत नाही तुम्हाला. तुम्ही जे असाल ते तुमचे दिसतात. आता काय तुम्ही मला जास्त दिवस ओळख ओळखत नाहीत. एक तुम्ही पंधरा वीस मिनिटं एक तास बारी माझी बघितली तेव्हा कळलं माणूस जरा माणसात आहे, माणूस तसा साधा आहे. हा फक्त शकण्या आणि मॅकण्या मिरवत नाही आहे. यांचा इतिहास आहे. आयोजक जोपर्यंत येत नाहीत आणि बाबा भया कानेर तुझा बंद कर, तुझ्या शकण्यागिरी बंद कर आणि जा, तुझा पोर सुपारी देतो. मया म्हणणार नवरी मरो नवरा मरो सुपारीशी मतलब. लोककला जपतायत, लोककला जपतायत. आता सुरुवात करूया, आता सुरुवात करूया. काय पैसे आलं मग अशी बरकत आहे. काय होतात पैसे गेले तुम्ही जा, अरे देणार आहे ना लंबोदर, टेन्शन काय गो. प्रसाद दरेकर माऊली, साहिल गुरव आणि संघर्ष मोरे माऊली यांच्याकडून किती पाचशे रुपये. किती किती आले? शंभर रुपयाचे पारितोषिक. धन्यवाद. आता जाऊया. हे मला सांगतात बाबा आंबेडकर बोललो, तुम्ही साक्षीला. मी बाबा आंबेडकर बोललो की बाबासाहेब आंबेडकर बोललो? म्हणजे यांनी एकट्यानेच बारी ऐकली. हे एकट्यात फक्त गडशीबुवांचा साऊंड कानाला लावून होतं. अरे बाबासाहेब आंबेडकर हे पूर्ण नाव घ्यायला यात काय शिकायला लागतं, यात काय चुकायला लागतं, काय गरज आहे? मी ज्याला परमेश्वर मानतो, माझा या क्षेत्रातला माझ्या आयुष्यातला बाप मानतो मी ज्याला, आणि हे मला शिकवत. यांच्याकडे काय काही नसलं, आज बरोबर गिरकीत घेतले होतं, बरोबर गिरकीत घेतलं होतं यांना. यांच्याकडे बोलायला काय नव्हतं. थांबा, कोंडीराम भागोजी डोईफोडे माऊली शंभर रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. आज त्यांची बरोबर अशी घेतली बुवांची, बुवा त्यांना काय सोडत नाही, आपण काय त्याचा देणेकरी नाही. सचिन बुवांचा आपण काय देणेकरी नाही, आपला विशेष काय त्यांच्याशी लेणं देणं पण नाही आणि ते माझ्या वैरी पण नाही. तात्पर्य एवढंच आहे, जे ते बोलून गेले तेवढं बोलणार. पंधरा ते वीस मिनिटात बारी थांबवणार, बुवांचा कडकडानं घेणार, पण सात्विकतेने, आपुलकेने, प्रेमाने घेऊया. आता जरा पोरं नाचू देत नाही तर नुसती बडबड होईल. हा असा महादेव मोठा सत जती आलं परत. मग आपण बोला, भगवान बोला.
विदुष बियर, विदुष बियर शॉपी सचिन मोहन तिथे जावे. रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या शंभर रुपयाचं पारितोषिक का? ते म्हणतात एक गाणं गायलं असा महादेव मोठा जाती चाल दिल्या दोन तीन दिल्या, एक घेऊ मी एक घेतो. म्हणतात करायची मारा मारी ना आमच्या सनस बुवांच्या घरी. अरे इसको बोलते विकास लांबोरे. रातभर घासत बसा सचिन कदम बुवा, तुम्ही मान्य करा ना मान्य करा, तुम्हाला माझा त्रास होतो त्रास, आणि तुम्ही ते सहन करत नाही, कारण लांबोरे बुवा कमरेखालचा बोलत नाही, लांबोरे बुवा घरापर्यंत जात नाही, आणि लांबोरे बुवा तात्विक बोलतो आणि त्याला उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे काय नसतं. मग एवढ्या दादागिरी करायच्या. अरे बसलोय ना मी ते. अरे माझ्या आया बहिणी आता साडेतीन वाजता ते म्हणतात ना मी धनगर धनगर, त्या धनगराच्या पोरासाठी जो बोलतोय ते गातोय त्याच्यासाठी माझ्या आया बहिणी साडेतीन वाजता मांडे घालून बसल्यात. हाय मी धनगर. अरे तुम्ही पाण्यात पाण्यात बघता, तुम्ही सांगता नऊ दिवस बाऱ्या आहेत, दसऱ्याच्या अकरा बाऱ्या ह्या धनगराच्या आहेत. तो हा धनगर लोकांनी ऍक्सेप्ट केला, ज्याचा एकही दिवस मध्ये नाही. लोकांनी, माझ्या आयोजकांनी, या मांडवे गावच्या लोकांनी, सगळ्या आयोजकांनी माझी जात नाही पाहिली. माझं पाहिलं असेल तर टॅलेंट, तो हा मी धनगर. अरे धनगर धनगर काय सांगता तुम्ही, काय म्हणतोय? म्हणतात करायची मारा मारी ना आमच्या सनस बुवांच्या घरी, इथं भानगड नाही हो बरी, इथं भानगड नाही हो बरी, तुम्हाला मारणार फाट्यावरी. इथं मारामार नको, इथं मारामार नको. पाहुणा आहेत ना तुम्ही, तर मारामारी करायची असेल तर फाट्यावर मारूया एकमेकाला. तर म्हणतोय मी वाईट नाही बोलायचं आयुष्यपत, नाही तर देव बाप्पा कान कपिल. वाईट काय बोललो तर देव बाप्पा कान कपिल, आणि टायमावर जर कान नाही भेटला तर काय कपिल नाही काय नाही बोल. म्हणतात करायची मारा मारी ना आमच्या सनद बुवांच्या घरी, म्हणतात करायची मारा मारी ना आमच्या सनद बुवांच्या घरी, इथं भानगड नाही हो बरी तुम्हाला मारणार फाट्यावरी, इथं भानगड नाही हो बरी तुम्हाला मारणार फाट्यावरी, इथं भानगड नाही हो
बरी तुम्हाला मारणार फाट्यावरी, इथं भानगड नाही हो बरी तुम्हाला मारणार फाट्यावरी.
यासाठी वीस रुपये आले आहेत, धन्यवाद. तर या ठिकाणी मंडळी नाही नाही ठीक आहे ठीक आहे. तर माऊली डबे माऊलींकडून शंभर रुपयाचं पारितोषिक, सॉरी ढाणक माऊलींकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. तर याच्यानंतर म्हणतात तू मथुर मी बकासूर, नाही मी मथुर तू बकासूर. ह्यांना मर्म कळतं, शास्त्र कळतं, शाकणे मरवतात, तुम्ही सबूत आहे. आता मथुर पण बैल आणि बकासूर पण ही शक्तीवाली. तुम्ही आहे नाही गायची, तुम्ही बाप गावायचा, तुम्ही हा नाचा चड्डी आणा भड्ड्या. आता दोन्ही एक बैल कसा झाला हा? हा म्हणतात मी माझ्या आईच्या गर्भातून आलोय, तुम्ही म्हणतात आला शिलाव बैलांनी जन्म दिला असेल तर हा कसा बैल, ह्याला कोणी जन्म दिला आणि बैलांनी वाईट नाही. खुलं र खुलं सचिन बुवा शाप खुले, ऐसा कैसा चलेगा? हा सचिन बुवा सचिन बुवा ऐसा कैसा चलेगा? मी म्हणतात बक मथुर आणि तू बकासूर, दोन्ही बैल, तू शक्तीवाली, तू म्हस म्हस, अरे तुम भाकड म्हस भाकड म्हस. हा हा काय आता म्हणतात हाय मी आठ तारखेला, मग परत हाय दहा तारखेला, मग अर्ध देईन नाही, आता काय थोडस मी आठ तारखेला देईन, मग मी दहा तारखेला देईन, उरलं सोळा, सोळा तारखेला देईन. सोळा तारखेला असा गोळा करेन ना, गोळा देखते रहने का लांबोरे बाबा आपला. आठ नऊ दहा लागोपाठ दहा बऱ्या असल्या लांबोरे बुवा मारणार फाट्यावरच म्हणा. अरे जाऊया. आणि काय लांबोरे बुवांचे पब्लिक म्हणतात लांबोरे बुवांनी पलवली. साडेतीन वाजता माझ्या आई बहिणी माझा भाव साडेतीन वाजता मांडीला मांडी घालून आहेत. एवढी लोक दुसऱ्या बारीला आहेत तुऱ्यावाल्याच्या. खायची काम आहे, याला म्हणतात धनगर. या धनगरासाठी थांबले आहेत. आणि म्हणून घेतो राजा राणीच्या जोडीला सचिन बुवाच्या वारीला गप पब्लिक बसलेली. काय हो नाही चू नाही, मी हे करीन मी ते करीन, एवढ्यांची टाप नाही, मी हे केलं तुरेवालानं हे केलं, काय नाही केलं, रातभर केलं नाही म्हणतात ना ते आज नाही केलं तसे निघत आहे ती आपली म्हण आहे. आणि म्हणून सांगतोय सचिन बुवांच्या वारीला गप्प पब्लिक बसलेली, या लांबोरे बुवाच्या वारीला, या लांबोरेच्या या वारीला पाहिली मंडळी हसलेली, लांबोरे बुवाच्या वारीला पाहिली मंडळी हसलेली, लांबोरे
बुवाच्या बारीला पहिली मंडळी हसलेली, लांबोरे बुवाच्या बारीला पहिली मंडळी हसलेली.
त्याच्यानंतर भाग पुढचा आहे का शॉर्टकट मध्ये. बाबू नाव सांगू तुझं.
नऊ सणस शंभर नऊ सणस.
या नऊ सणस यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक. धन्यवाद ऋषी बुवा, thank you so much. तुम्ही असं करू नका, तुम्ही चांगलं बुवा आहे. तर आता घेऊया त्याच्यानंतर. तर म्हणतात बुवांचं आणि त्यांच्या कवींचं एक मानलं पाहिजे. त्याने गणाचे जो भाग दिला, गणाचे चालीसोबत जो भाग दिला, सॅल्यूट आहे. याला म्हणतात शक्तितुऱ्याचा भाग. खूप सॅल्यूट, खूप छान माझी तू भाग तुम्ही दिला त्या गणाचा, फार आवडला मला. तर आता आपण मारवार बोलतात, म्हणतात मारामावर, म्हणजे त्यांना मला धनगरच म्हणायचं, बरोबर. आता तोंडात सारखं नाव शाहीर आदरणीय संतोष शांताराम सावंत माऊली तुरेवाले शाहीर रामचंद्र बुवांचे शिष्य आले आहेत, तुम्हाला मानाचा मुजरा. तर एवढा धनगराचं नाव तुम्ही प्रेमाने घेताय, त्याच्याबद्दल दोन ओळी दिल्याच पाहिजेत, बरोबर आहे? अरे धक धक होते काळीज हे, यांची चाल, यांची चाल, यांची चाल, चाल देऊया. अरे झाला जवळ जवळ तू विलीन तू, झाला जवळ जवळ विलीन तू, याला झाले अवधी बराच. झाला जवळ जवळ विलीन तू, याला झालाय अवधी बराच. सवडीन घेतोय आवडीन, सवडीन घेतोय आवडीन, तू तोंडात र धनगराच. सवडीन घेतोय आवडीन, सवडीन घेतोय आवडीन, तू तोंडात र धनगराच.
सवडीन घेतोय आवडीन नाव तोंडात र धनगराच. सवडीन घेतोय आवडीन नाव तोंडात र धनगराच.
जवळ जवळ विलीन तू, झाला जवळ जवळ विलीन तू, याला झालाय अवधी बराच.
सवडीन घेतोय आवडीन नाव तोंडात र धनगराच. सवडीन घेतोय आवडीन नाव तोंडात र धनगराच. सवडीन घेतोय आवडीन नाव तोंडात र धनगराच. सवडीन घेतोय आवडीन नाव तोंडात र धनगराच.
विषय कसा म्हणतात, मुंबईला राहतो आणि काडवड करायला लागते. दोन तोंडी माणूस हा, दोन तोंडी. यांचा एक गण आहे, म्हणतात कर्ज काढीन पण गावाला येईन. काय म्हणतात? कर्ज काढीन पण गावाला येईन. आणि म्हणतात नाही पोस्टात कामाला मला चाळीस हजार पगार. संपू नाही तो हा पेटू म्हणताय होय. हा. रोशन उतेकर माऊली, संकेत घाग माऊली आणि सागर मोरे यांच्याकडून आणि कल्पेश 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 महाडिक यांच्याकडून दोनशे रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद.
हो ना, हा बोललं की म्हस आहे ना ती रेडा लावा. आपण काळात असं बोलू नये, पब्लिकने असं बोलू नये कृपया. तर त्याच्यानंतर म्हणतात काडवड करा लागते, म्हणतात काडवड करा लागते मुंबईला राहून. हे पोस्टात कामाला म्हणतात, हे सांगतात चाळीस हजार पगार आणि एवढा आहे यांचा गण आहे. म्हणतात कर्ज काढी पण गावाला येईन. का कर्ज काढायला लागलं यांना? का कर्ज काढायला लागलं? शब्दशः अर्थ म्हणजे एवढी लोक आयेच्या गणाला फरमाईश देतात, काडवड हा शब्द त्यांना आवडतोय म्हणजे म्हणतात झुकेगा नाही साला, म्हणजे मी. आणि पब्लिक आणि बोलतात दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, म्हणजे पब्लिकला येडं बनवा ते येडे म्हणतात असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे पब्लिक येडी हे शाने, हे शाने. त्याच्यामुळे सचिन बुवा तुम्ही एवढं वय झालंय, तुमचा एवढा अनुभव आहे, तुम्ही का नाही आत्मपरीक्षण करत की तुम्हाला का हाकलतात बारीतून, आयोजक का हाकलतात, हे रसिक का हाकलतात? एवढं फक्त तुम्ही आत्मपरीक्षण करा, बाकी तुम्ही लांबोरला शिकवा. लांबोरे विद्यार्थी म्हणून शिकेल, फक्त एवढाच सांगा, एवढाच अभ्यास करा की तुम्हाला हाकलतात का बारीतून. आता एक अजून एक गाणं घेऊया. जर येशील वाटेत तू तुला घेई तुला घेईन पाहून, जर येशील वाटेत तू तुला घेईन पाहून, काळ तोंडाला फासून, काळ तोंडाला फासून घेतलंस लबाड खाऊन, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन,
काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन.
जरी येशील वाटत तू, जरी येशील वाटत तू तुला घेईन पाहून,
काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन.
गेला मारुती लंकेमध्ये तिथं क्रौंच्या आडवी आली,
तिथं कोणच्या आडवी आली, तिथं कोणच्या आडवी आली,
तोंड उघडून गिळला तिनं तिथं सारी फजिती झाली,
तिथं सारी फजिती झाली, तिथं सारी फजिती झाली.
वेळ विचित्र घेऊन, वेळ विचित्र घेऊन काळ आलाय घेऊन, काळ तोंडाला फासून, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन,
काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन.
त्यांनी आजही प्रश्न मान्य केलेला नाही, पण त्याच्यावर काय जास्त त्यांनी गोष्ट केलेली नाही. हीच मान्य आहे, मला हेच म्हणायचं आहे. तुम्हाला उत्तर नाही पटलं नका सांगू, पण जास्त काही जे बोलून दाखवता ते बोलून नका. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला म्हटलं की माझं उत्तर कृष्ण अवतारात आहे आणि तुम्ही कृष्ण दिलात उत्तर, तर म्हटलं तुम्ही त्या युगात आहात, तुम्ही त्या जवळ आहात. जवळ आहात म्हटल्यानंतर काय ते सुटलं असं म्हणू नका बुवा. जर ते सुटणार असतं, जवळ इतकं असतं, तर मी तुम्हाला हा प्रश्न विचारला नसता. प्रश्न फुटेल आणि तुमच्यासारख्या शायरांकडून जर हा प्रश्न फुटला मला आनंद होणार. रात्र थोडी सोंगे फार. शाहीर गावच्या जे जवळचे आहेत त्यांचा सन्मानही राखला पाहिजे, त्यांचा मानही ठेवला पाहिजे. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करा. शाहिरांनी किंवा आयोजकांनी माझा कार्यक्रम इथे येऊन बंद करण्यापेक्षा वेळेच्या आधी कार्यक्रम आपण थांबवूया. तरी वेळेला उत्तर दिलेली वेळ त्याचा सन्मान ठेवूया, आयोजकांचा सन्मान ठेवूया. भैरी जोगेश्वरीनं जे काय मला आज भरभरून दिलं त्याबद्दल तिचे आभार, तिला पुन्हा एकदा चरणस्पर्श. गावकरी मानकरी जी झाली सेवा गोड मानून घ्या. माझ्या आया बहिणीनो, एखादा शब्द काय आगावाला असेल तुमच्या पदरात घ्या, तुमचा लेक तुमचा भाऊ म्हणून माफ करा. माझे प्रतिस्पर्धी शाहीर सन्माननीय माननीय सचिनजी कदम, कृपया आरतीला आपण आरती करूया. पोरानो, तुम्हाला कुणाला आरतीत नाचायचं असेल तर आरतीत नाचायला या, आपण आरती करूया. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
रखवालदाराला ओवाळू आरती, आई सुकाईला ओवाळू आरती.
रखवालदाराला ओवाळू आरती, आई सुकाईला ओवाळू आरती.
आई मानाईला ओवाळू आरती, कलम जाईला ओवाळू आरती.
आई सुकाईला ओवाळू आरती, कलम जाईला ओवाळू आरती.
बाबा देवाला ओवाळू आरती, हनुमान देवाला ओवाळू आरती.
देवाला ओवाळू आरती, हनुमान देवाला ओवाळू आरती.
देवडोंगर देवाला ओवाळू आरती, शंकर देवाला ओवाळू आरती.
देवडोंगर देवाला ओवाळू आरती, शंकर देवाला ओवाळू आरती.
धनी भैरीला ओवाळू आरती, जोगेश्वरीला ओवाळू आरती.
जोगेश्वरीला ओवाळू आरती, जोगेश्वरीला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
चुक जागे मालकाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
जागे मालकाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी, उंदरावरी निर्विकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
सदा सर्वदा योग तुझा घडावा.